आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, बरेच उपाय, बरेच सेवा किंवा बऱ्याच आपण गोष्टी करत असतो, कारण का प्रत्येकालाच आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, संपूर्ण घरादाराची प्रगती व्हावी असं वाटत असतं. कोणीच असं व्यक्ती नसतो की ज्याला वाटत नाही की माझ्या घराची प्रगती व्हावी. सगळ्यांना वाटत असतं माझ्या घरामध्ये आरोग्य असावं, सुख समृद्धी असावी, एकोपा असावा घरामध्ये, प्रेमभावना असावी, भांडण तंटे असू नयेत असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे बघा, प्रत्येकजण काही ना काहीतरी उपाय किंवा देवाची सेवा करत असतो. पण एवढ्या सेवा किंवा उपाय करून देखील बऱ्याच जणांना त्याचा फायदा होत नाही. बऱ्याच वेळेला मला अशा कमेंट येतात की ताई, आम्ही सगळ्या सेवा करतोय, सगळे उपाय करतोय, पण त्याचा आम्हाला काहीही फरक पडत नाही, असं का होतंय? बघा, जरी तुम्ही सेवा उपाय करत असाल ते खूप चांगलं आहे. बघा, आपण देवाचं नामस्मरण करणं हे देखील खूपच महत्त्वाचं असतं. रोज देवपूजा घरामध्ये करणं महत्त्वाचं असतं. देवपूजा जमत नाही आहे तुम्हाला तर तुम्ही कोरडी देवपूजा करू शकता. म्हणजेच काय, निदान तुम्ही दिवा आणि अगरबत्ती तरी देवासमोर लावलीच पाहिजे, एवढी तरी तुम्ही काळजी घेतलीच पाहिजे. कारण प्रत्येक घरामध्ये देवारा हा असतो आणि देवाऱ्यामध्ये एक दिवा लावणं आपलं काम आहे, जरी तुम्हाला रोजची देवपूजा जमत नसेल तरी. पण बघा, काही अशी कारणं असतात ज्यामुळे आपल्या हाताने आपण आपल्या घरामध्ये दारिद्र्य ओढून घेत असतो किंवा अशा काही गोष्टी आपल्या हातून घडत असतात की ज्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं किंवा मग ज्या काही वाईट शक्ती आहेत त्या प्रवेश करतात, आपण स्वतः त्या घेऊन येत असतो घरात आणि याच्या मागचं आपल्याला काहीच कारण माहीत नसतं. आपण एक हौस म्हणून किंवा एक आवड म्हणून या वस्तू घरामध्ये आणत असतो, पण त्याचे परिणाम किती वाईट थराला जाऊ शकतात हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे बघा, आपण या गोष्टी ज्या आहेत किंवा वस्तू आहेत त्या अगदी हौसेने घरामध्ये आणत असतो किंवा घराचं सुशोभीकरण करण्यासाठी, घराचं डेकोरेशन करण्यासाठी, घर आपलं अट्रॅक्टिव्ह असावं असं प्रत्येकाला वाटतं. त्यामुळे बघा, अशा प्रकारे आपण या वस्तू घरामध्ये आणत असतो, पण आपल्याला त्यामागचं काही कारण माहीत नसतं. त्यामागच्या काही गोष्टी ज्या असतात ज्या आपल्या आयुष्यावर परिणाम करू शकतात हे आपल्याला माहीत नसतं. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही वस्तू सांगणार आहे ज्या तुमच्या घरामध्ये जर असतील तर तुम्ही आजच्या आज त्या घराबाहेर काढा, त्या तुम्ही घरामध्ये ठेवू नका.
या वस्तू आपल्या घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढवत असतात, त्यामुळे आजच या वस्तू आपल्या घराबाहेर आपल्याला काढायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये यापैकी कुठल्या वस्तू असतील तर त्या तुम्ही आधी बघा, मी सांगणार आहे. तर कुठल्या वस्तू आहेत त्या तुम्ही बघा आणि या वस्तू असतील तर नक्कीच आपल्याला त्या घरामधून बाहेर काढायच्या आहेत. घरामध्ये त्या ठेवू नका. या वस्तू घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये आजार पण येऊ शकतो किंवा नवरा बायकोंच्या नात्यामध्ये क्लेश, कलह येऊ शकतात किंवा घरातील इतर सदस्यांमुळे भांडण तंटा सदस्यांमध्ये होऊ शकतात किंवा आपण म्हणतो ना आर्थिक प्रगती थांबणे किंवा कुठल्याच क्षेत्रामध्ये प्रगती न होणे, मुलांची प्रगती थांबणे, मुले ऐकेनाशी होणं, काहीतरी विचित्र गोष्टी घरामध्ये घडणं, हवे ते कामं जे आपण म्हणतो कामांमध्ये कधीच गती नाही आहेत किंवा कामं जे आहेत ते रखडतात. काहीतरी करायला गेलं चांगलं की त्यामध्ये 1760 विघ्न येतात. बघा, अशा पद्धतीचे परिणाम आपल्याला या वस्तूंमुळे पाहायला मिळतात. त्यामुळे या वस्तू जर तुमच्या घरामध्ये असतील तर त्या आजच तुम्ही घराबाहेर काढायच्या आहेत. तर बघा, पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे शनिदेवांची मूर्ती. शनिदेवांची मूर्ती जर तुमच्या घरामध्ये असेल किंवा फोटो असेल तर बघा, तर आपल्याला शनिदेवांचा फोटो किंवा मग मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवायची नाही आहे. तुम्हाला शनिदेवांची उपासना जर करायची असेल तर तुम्ही शनीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्ही उपासना करू शकता. कारण बघा, शनिदेवांची उपासना ही खूप कठीण असते आणि एवढ्या जास्त नियमांचं पालन करणं घरामध्ये आपल्याला कधीच जमत नाही. त्यामुळे आपल्याला घरामध्ये शनिदेवांची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा नाही आहे. आणि बघा, अजून महत्त्वाचं कारण म्हणजे शनिदेव हे न्यायाचे देवता आहेत आणि आपल्या हातून काही ना काहीतरी चुका या घडत असतात, काही ना काहीतरी पाप आपल्या हातून हे घडत असतं. आणि बघा, जर आपण शनिदेवांची मूर्ती किंवा फोटो घरामध्ये ठेवला तर या पापाची काहीतरी शिक्षा आपल्याला नक्कीच भोगावी लागते. त्यामुळे आपल्याला शनिदेवांची मूर्ती, फोटो घरामध्ये नाही ठेवायचा आहे आणि शनिदेवांची उपासना ही खूप कठीण असते. त्याचबरोबर शंकराची मूर्ती देखील आपल्याला घरामध्ये ठेवायची नसते. अनेक लोक शोपीस म्हणून शंकराची मूर्ती पण घरामध्ये ठेवतात. लक्षात घ्या, शिवाचं पूजन हे शिवलिंग स्वरूपामध्येच आपल्याला करायचं आहे आणि शिवाचं पूर्ण रूप हे स्मशानात पाहायला मिळतं. त्यामुळे बघा, आपल्या घरामध्ये शिवाची मूर्ती कधीही ठेवायची नाही किंवा फोटो ठेवायचा नाही आहे. संपूर्ण शिवपरिवाराचा फोटो तुम्ही घरामध्ये लावू शकता. म्हणजे शंकर, पार्वती, गणपती आणि कार्तिकेय असा त्यांच्या परिवाराचा फोटो जो असतो त्यांचं पूजन तुम्ही करू शकता. पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे जे कपलचे शोपीस असतात. तर बऱ्याच वेळेला काय होतं, लग्नाची ॲनिव्हर्सरी असते किंवा काहीतरी बर्थडे असतो, त्यावेळेस नवरा बायको एकमेकांना अशा प्रकारे जे शोपीस असतात कपलचे, डान्स करणारे वगैरे, तर ते देतात किंवा कोणीतरी आपल्याला हे शोपीस देत असतं. तर लक्षात घ्या, हे शोपीस जर तुमच्या घरामध्ये असतील, बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये, तर ते आपल्याला ठेवायचे नाही आहेत. असे जर शोपीस तुम्ही ठेवले कपलचे तर लक्षात घ्या, नवरा बायकोच्या नात्यामध्ये फूट पडू शकते किंवा नवरा बायकोमध्ये क्लेश, कलह, भांडणं, मतभेद निर्माण होऊ शकतात. त्यामुळे बघा, आपल्याला अशा प्रकारचे कपलचे जे शोपीस असतात ते चुकूनही ठेवायचे नाहीत. तुमच्याकडे जर असतील तर ते तुम्ही आत्ताच घराबाहेर काढायचे आहेत. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे बेडरूममध्ये जर तुम्ही TV लावलेला असेल तर तो TV देखील आपल्याला बेडरूममध्ये लावायचा नाही. बरेच जण बेडरूममध्ये देखील TV लावतात. बघा काय होतं, तर या TV लावल्यामुळं आपलं प्रतिबिंब त्या TVमध्ये दिसत असतं आणि TV त्याचबरोबर आरसा जो असतो तर तो देखील बेडरूममध्ये लावला जातो. पण जेव्हा आपण अशा प्रकारे आरसा किंवा TV बेडरूममध्ये लावतो तेव्हा आपलं जे प्रतिबिंब आहे त्या आरशामध्ये किंवा TVमध्ये दिसत असतं बेडरूमचं, आणि यामुळे देखील पती पत्नीच्या नात्यामध्ये फूट पडू शकते. त्याचबरोबर कलह, क्लेश, भांडणे ही होऊ शकतात. घरामध्ये देखील वातावरण हे कलुषित होऊ शकतं. त्यामुळे बेडरूममध्ये आरसा किंवा TV अशा वस्तू आपल्याला लावायच्या नाही आहेत. त्याचबरोबर बघा, जे काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात ज्या बिघडलेल्या असतात, मग मोबाईल असतील किंवा कीबोर्ड असतील, माऊस असतील किंवा मग कम्प्युटरचे काही पार्ट असतील, घड्याळ असेल, तर हे साहित्य देखील आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही. जर आपण अशा प्रकारे इलेक्ट्रॉनिकचं साहित्य जे वेस्ट आहे, चालत नाही आणि तसंच घरामध्ये साठवून ठेवलेलं आहे किंवा मोबाईल असतात बंद पडलेले, तर बघा घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. त्यामुळे वेळच्या वेळी या वस्तू आपल्याला भंगारात द्यायच्या आहेत.
त्याचबरोबर गंजलेल्या वस्तू, खिळे किंवा जे काही लोखंड आहे ते देखील घरामध्ये साठवायचं नाही आहे, ते वेळच्या वेळी भंगारात देऊन टाकायचं आहे.
ज्या खंडित मूर्ती आहेत तर त्या देखील घरामध्ये ठेवल्याने खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला घराला दोष लागू शकतात किंवा नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. त्यामुळे अशा खंडित मूर्ती पाण्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. जे हिंस्र प्राणी आहेत त्यांचे फोटोज पण आपल्याला घरामध्ये लावायचे नाहीत. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरामधली प्रेमभावना किंवा एकोपा जो आहे तो नष्ट होतो आणि सदस्यांमध्ये तामसी वृत्ती निर्माण होऊ लागते. त्याचबरोबर जे बुडते जहाज असे असतात तर त्यांचे देखील आपल्याला फोटो घरामध्ये लावायचे नाहीत. त्याचबरोबर चप्पल असतात किंवा शूज असतात जे आता आपण वापरत पण नसतो, तर अशा प्रकारे असे शूज किंवा चप्पल देखील घरामध्ये साठवून ठेवू नये. वेळच्या वेळी ते देखील आपल्याला फेकून द्यायचे आहेत, कारण यामुळे देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती या वाढू शकतात. तर बघा, या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घराची स्वच्छता आपल्याला अवश्य करायची आहे. घराचा ईशान्य कोपरा जो आहे तो नेहमी आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. ईशान्य कोपरा हा देवी देवतांचा म्हणजे दिशा म्हणून समजली जाते. त्यामुळे या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला अडगळ वगैरे काही भंगार वस्तू अजिबात ठेवायच्या नाही आहेत. त्याचबरोबर तुटलेलं फर्निचर किंवा तुटलेल्या खुर्च्या, टेबल हे देखील बऱ्याच वेळेला आपण घरामध्ये सांभाळून ठेवलेलं असतं, ते देखील आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही. वेळच्या वेळी त्या साहित्याची पण आपल्याला विल्हेवाट लावायची आहे किंवा ते दुरुस्त तरी करून घ्यायचं आहे, पण तुटलेलं फुटलेलं साहित्य घरामध्ये आपल्याला ठेवायचं नाही. तर बघा, या वस्तू होत्या ज्या आपल्या घरामध्ये आपल्याला अजिबात ठेवायच्या नाही आहेत. कारण कितीही आपण उपाय केले, कितीही आपण देवाची सेवा केली, पण या वस्तू जर आपल्या घरामध्ये असतील तर बघा आपली प्रगती ही कधीच होणार नाही. भले तुम्ही कितीही मेहनत करा, कष्ट करा, तुमची प्रगती किंवा घरामध्ये सुख समृद्धी हे कधीच येणार नाही जर तुम्ही या वस्तू घरामध्ये ठेवलेल्या असतील तर. तर बघा, नक्कीच या वस्तू घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करा. नक्कीच याचा खूप चांगला परिणाम तुम्हालाही जाणवेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना ही माहिती माहीत नसेल तर त्यांनाही कळेल.